एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी रविंद्र चव्हाण यांची निवड, अन्य कोणीही अर्ज न भरल्यामुळे बिनविरोध निवड. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र भाजपाची धुरा कोणाच्या हाती दिली जाणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली होती. आता मात्र ही उत्सुकता संपलेली आहे. आज एक जुलै भाजपाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी रविंद्र चव्हाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या या भव्य कार्यक्रमात त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तसेच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाला राज्यात एक कायमस्वरूपी प्रदेशाध्यक्ष मिळावा अशी भावना व्यक्त केली जाऊ लागली आणि त्यामुळेच प्रदेशाध्यक्षपदासाठी योग्य चेहऱ्याचा शोध घेतला जाऊ लागला. रविंद्र चव्हाण यांच्याकडे अगोदरपासूनच महाराष्ट्र भाजपाचे कार्यकारी अध्यक्षपद होते, तेच या पदासाठी योग्य व्यक्ती असल्याचं एकमत भाजपात झालेलं आहे आणि त्यांचे नाव प्रदेशाध्यक्षपदाच्या निवडीसाठी दिल्लीला पाठवण्यात आलं होतं. या निवड प्रक्रियेमध्ये कोणत्याही नेत्याने अर्ज न केल्यामुळे रविंद्र चव्हाण यांची आज भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.